हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज रविवार आहे, सो संडे असल्याकारणाने सगळं निवांत असं सुरू आहे. पण सकाळचं झाडून पुसून झालं आहे, देवाची पूजा वगैरे करून झाली आहे, पूजा पण झालेली आहे, आवरून झाले सगळं. किराणा आहे तसाच आहे, तर त्याला ना ते सगळं असं छोटं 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 खाण्याच्या वस्तू आहेत, तर त्या प्रत्येक डब्यात भरायला ना सगळे डबे त्यानेच भरून जातील, म्हणून मग डब्यात वगैरे काही भरणार नाही. माझ्याकडे ही ट्रॉली बास्केट आहे, तर यातच मी ते खाण्याच्या वस्तू सगळ्या भरून ठेवून देईल, जेणेकरून असे डबे डबे नाही. आणि एकदाच ना ट्रॉली काढले की जे लागेल ते खायचं आणि आपलं ठेवायचं. तर काल कांदे पण आणले होते डीमार्टमधून येताना, पण यांनी ते खाली गाडीतच ठेवले होते. आम्ही फक्त किराणाच्या पिशव्या ज्या होत्या ना त्या घेऊन आलो वरती, आणि पिशव्या हे जे कांद्याचे होते ते तिथंच ठेवलं होतं. मग आता ते घेऊन आली मी जाऊन. आता ही बास्केट पण मी काल धुवून टाकली होती, रिकामी झाली होती, तर बास्केट पण धुतली आहे. तर आता यातच काढून ठेवते आणि हे सगळं क्लीन करून घ्यावं लागेल मला, नाहीतर असंच ठेवलं ना फार कचरा होऊन जातो. आणि सगळं असे सगळीकडं मग असं त्याचं स्किन वगैरे असं उडत राहतं, हवा आली की मग ते सगळं उडतं, म्हणून याला सगळं क्लीन करूनच बास्केटमध्ये भरून घेते. किराणा पण भरून घेते. आणि नाश्ता झाला आहे आमचा. मी आज नाश्ता बनवला होता, रविवार होता आणि निवांत होतं, तर म्हटलं चला आज नाश्ता बनवू. आणि मिस्टर पण खाली मीटिंग आहे सोसायटीची, तर तिथं गेलेले आहेत. तर मग आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, मी आज स्वयंपाक बनवणार नाही आहे. नाश्ता झाला आहे, नाश्त्याची भांडी राहिली ती तेवढी पटकन आवरून घेते, सगळं कांदे भरून घेते, किराणा पण ठेवून देते जागेवर. आणि त्यानंतर आम्ही जाणार आहे बाहेर. आज रविवार आहे आणि बाहेरचं असं ना प्रॉपर असं काही खाल्लं नाही आहे. मागे एकदा गेलो होतो मागच्या शनिवार रविवारी, तर आम्ही शनिवारीच वडापाव खाल्ला होता, तो पण असाच गपचूप गपचूप खाल्ला होता. तर आणि त्याच्या मागच्या शनिवार रविवार पण कुठं गेलो नव्हतो आम्ही, एकदाच तो डोसा खायला गेलो बास. तर मग म्हटलं चला आज रविवार आहे तर जाऊया, स्वयंपाकाला सुट्टी घेते आणि आज बाहेर जाणार आहे. कुठं जाणार आहे माहीत नाही, पण मिस्टर म्हटले की आज घरी बनवू नको, बाहेरच जाऊ. खरं तर माझं माझं आहे ना आधी होतं असं की शनिवार रविवार आला की घरी नको बनवायला, म्हणजे शनिवार किंवा रविवार त्यातला एक दिवस एक वेळ केव्हा तरी आपण बाहेर जाऊया, म्हणजे तेवढंच निवांत असतं, बरं वाटतं बाहेर गेलं की. सोमवार ते शुक्रवारचा जो थकवा असतो तो त्या शनिवारी किंवा रविवारी काढायचा असं असतो, एक दिवस असतोच. तर मग आज आधी माझं असं होतं की करायचं, पण आता मला असं काही फारसा फरक पडत नाही. नाही गेलं गेलं असं आहे, कधीतरी वाटतं, पण असं फारसा काही फरक पडत नाही. पण आता मिस्टरांना त्या गोष्टीची सवय झाली आहे आणि त्यांना असं होतं की आज शनिवार रविवारी आपण बाहेर जाऊया, घरी काय करायचं, नाही बाहेर जाऊया, म्हणजे बरं वाटतं. तो एक दिवस कुठंतरी बाहेर गेलं की मग जो पूर्ण आठवडा असतो ना काम करायला काही वाटत नाही. ठीक आहे आपण इथं इथं गेलो होतो, त्याचंच समाधान असतं. तर मग आम्ही असं फिरायला वगैरे काही कुठे जात नाही आहे. वातावरण जरा खराब असतं, पाणी पावसाचे दिवस आहेत आणि गेलं की मग सगळं सगळीकडे ओलावा, चिखल, पाणी, मग ते फिरण्यात पण इंटरेस्ट येत नाही आणि काही ना काही घटना घडत असतात, त्यामुळे पण भीती वाटते आता बाहेर जायला असं असो. तर मग नाहीपेक्षा काही तर जेवायला तरी जाऊया. तर आज दुपारी ना जेवायला जाणार आहे. मिस्टर तर अजून खालीच आहे आणि अजून बारा वाजलेत, खरं नाश्ता झाला आहे त्यामुळं काही फारसा फरक पडणार नाही, उशिरा जरी झालं तरी चालतंय. बघू आता मी तोपर्यंत ते येतील घरी तोपर्यंत मी आवरून ठेवतो, रेडी होतो, म्हणजे जायला तेवढा वेळ वाचेल, नाहीतर ते घरी येतील आणि मग झालंच असो. तर ते घरी येतील तोपर्यंत सगळं आवरून घेते आणि रेडी होऊन जाते.
मुझे लगा था मैं बच पाएगा, मगर वो भी बच गया है। बच गया। हम लोग अभी भी इसकी फैक्ट्री के अंदर ही फंसे हुए हैं। अभी भी इतना ज़्यादा कुछ हो रहा है। भले हम लोगों ने यहाँ से एस्केप कर लिया है, बट अभी भी हम लोग प्रॉपरली रेडी से इस साइक्लोन व्हीकल से बच के नहीं भाग पाए हैं। पता नहीं यार ये कब खत्म होने वाला गेम। I think और लोग भी इसके जाल में फंसे हुए हैं। चलो गाइस, आज की वाली वीडियो में इतना ही। I hope आपको ये वाली वीडियो जरूर अच्छी लगी होगी। अच्छी लगी तो इस वीडियो को जाके लाइक कर देना, और अगर आप लोग चैनल पे न्यू हो तो चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलना। मुझे नीचे कमेंट्स में जाके जरूर बताना कि क्या Yo, what's up guys, welcome back to another game play video. तो आज हम लोग वही वाला गेम खेलने जा रहे हैं जिसका आप लोग पिछले दो महीनों से वेट कर रहे हो।
व्हिडिओ नाही करते, हा व्हिडिओ नाही करते.
Let's go guys, welcome to episode six. तो गेम में आगे बढ़ने से पहले मैं आप लोग को फटाफट से गेम की स्टोरी बतला देता हूँ तो आखिरकार की कहानी में चल क्या रहा है। तो इस गेम में हम टोटल चार दोस्त हैं जिन चारों को एक बहुत डेंजरस पर्सन अंकल ने किडनैप करके अपनी फैक्ट्री में बंद कर दिया है। अब उन चार दोस्तों में से दो दोस्त तो जैसे तैसे एस्केप कर गए, फैक्ट्री से नहीं बट अंकल के ट्रैप से, पर जो बाकी दो दोस्त हैं मासूम से, वो अभी भी उस फैक्ट्री के अंदर बंद हो रखे हैं कमरों में। बट यार गाइस, वीडियो में आगे बढ़ने से पहले मेरी आप लोगों से एक छोटी सी रिक्वेस्ट है। मैं पिछले दो महीने से नोटिस कर रहा हूँ कि चैनल पर काफी सारे नए लोग आ रहे हैं, वीडियोस देख रहे हैं, एंजॉय कर रहे हैं, लाइक कर रहे हैं, पर चैनल को सब्सक्राइब ही नहीं कर रखा है। एक बार सोचो कि सब्सक्राइब का बटन दबाओ, नीचे रेड कलर का सब्सक्राइब है उसको दबाओ और फटाफट से जाओ। Let's go. Nine eight room, welcome to your factory. तो ये है कंट्रोल रूम जहां पर ये दो दो दोस्त हैं जो कि अंकल के ट्रैप से निकल चुके हैं, वो बाकी दोस्तों को बचाने की प्लानिंग कर रहे हैं। एंड यार इन लोग के पास ना कंट्रोल रूम में सी सी टी वी कैमरा का एक्सेस है, यानी ये लोग पता कर सकते हैं कि कौन कब और कहां पर क्या कर रहा है। बाकी अभी हमें हमारा तीसरा दोस्त चार्ली मिल चुका है सी सी टी वी में, और चार्ली के साथ कंट्रोल रूम, चार्ली के कंट्रोल रूम में लड़की ये भी थोड़ा सा कंट्रोल रूम से क्या कर लिया, बट यार ये भूत है क्या? और ये इसके पास में हो रही है भाई। यार इनकी घर में कोई नया मॉन्स्टर आया है, इसका नाम क्या है? मैटी। और मेरे को जंप कर रहा है। ओ, इसके मुंह से कोई पाइप निकली हुई है, आइसक्रीम पी रही है। ये कहीं आइसक्रीम का रश तो नहीं कर रही, शायद ऐसी कुछ है। Find a way to communicate with Jay and be reunited with your friends.
कधीतरी असं होतं की डबे सगळे रिकामे असतात आणि मोठे डबे म्हणा, छोटे डबे म्हणा, कधीतरी असं असतं की सगळे डबे भरलेले असतात, म्हणजे मोठे म्हणा छोटे म्हणा सगळे डबे भरलेले असतात आणि भरायला अजिबात जागा नसते.
All right, तो आज मैं सचमुच में चार्ली से खेलने वाला हूँ।
आणि कधीतरी असं होतं की सगळे रिक डबे जे असतात ते रिकामे असतात आणि त्यात भरायला काही नसतं, म्हणजे सगळे डबे रिकामे असतात. आणि आता असं झालं आहे की मोठे डबे भरलेले आहेत, म्हणजे माझ्याकडे एवढे काही फारसे मोठे डबे नाही आहेत, मोजून पाच सहा डबे आहेत. आणि त्यामुळे एकात पापड, एकात डाळ, सगळ्या डाळी मी एकाच डब्यात भरून ठेवल्या, कारण की एवढ्या नाही आहेत की त्या प्रत्येक याला सेपरेट सेपरेट भरेल, तर ते भरून ठेवलं आहे. एकात शेवाळा आहेत, तर असं सगळं भरलं आहे. आणि छोटे छोटे जे डबे आहेत ना त्यात पण मग मी वरती प्रत्येक वेळेला वरती थोडी ना चढता येईल म्हणून ते जे वरच्या डाळ डाळ वगैरे जे आहेत त्या खालच्या छोट्या डब्यांमध्ये काढून ठेवलं आहे. तर आता सगळं असं झालं आहे. आणि खाण्याच्या वस्तू एका डब्यात जरी भरायच्या म्हटलं तर त्यालासुद्धा डबा नाही आहे. एकाच्यात गव्हाचं पीठ आहे, म्हणजे याच्यातच वापरते मी, पिंपात ठेवलं आहे. एकाच्यात क भाकरीचं पीठ आहे, एकाच्यात बेसन पीठ आहे.
एकाच्यात तांदूळ आहे. तर हे असं ना सगळे डबे भरले. तर या ट्रॉलीतच आता मला सगळं एकत्र आणि असंच एक बरं आहे की याला झिपलॉक असल्यामुळे झीप आहे तर पॅक करून ठेवता येतं, तर तो काही प्रॉब्लेम नाही आहे. असो, आता सगळं सामान मी भरून घेते.
वापस आएगा।
यावेळेला हा मसाला पण आणला आहे, सब्जी मसाला, म्हणजे काहीतरी वेगळं म्हणून आणलं आहे. आणि मिस्टरांनी घ्यायला सांगितलं की वापरून बघ कसा लागतोय, तर मग हा मसाला पण मी आणला आहे यावेळेला, फर्स्ट टाईम आणला आहे, वापरून बघते कसा आहे तर. नाहीतर मी घरातलेच वापरते, हा मसाला मी वापरत नाही.
ये कैसे पहचान लेगा मुझे यार? खत्म। तो ये आधा पीस है मेरे पास, मैं तो आधा ये ये आधा मिलेगा, कोई आइडिया नहीं कैसे ये भी चेक कर लेते हैं। ओके ओके ओके, अगेन मैंने आइसक्रीम निकल के अपना गिर दिया, लेकिन चाकू के रास्ते लेकिन बहुत ज्यादा कंफ्यूजन वाले हैं कि पूछो मत। यहाँ पे ओ रेड बॉक्स बॉक्स के साथ ये पता नहीं ये बहुत ज्यादा अलग तरह का रास्ता है। पक्का इससे दोनों मुझे ओपन करना है कहीं से कहीं से, तो लकीली भी मुझे होता तो डर के मारे मास्क क्या हो गया? ये तेज कैसे भाग के आ रहा है? ये तो ये तो ये तो ये तो ये आपको ज्यादा पीस लगाना है। मैं नहीं जाऊंगा, ये बस पकड़ के पीटेगा यार। Let's go,
बास्केटमध्ये बाकीच्या सामान मी भरून ठेवलं आहे. बाकीचं जे छोटं छोटं होतं ज्याचे ऑलरेडी डबे होते त्यामध्ये मग बडीशोप, ओवा, मोहरी वगैरे ते पण भरून घेतलं आहे. आणि जी काल कांद्याची गोण आणली होती छोटी, तर ती पण आता काढून या बास्केटमध्ये भरून घेते आणि सगळे क्लीन करून घेते.
माझ्याकडनं ना चुकलं की आधी मी क्लीन करून मग बास्केटमध्ये टाकत असते, पण यावेळेला आधीच बास्केटमध्ये टाकले गेले असो. तर बास्केट बास्केटमध्ये टाकल्या गेल्यानंतर मग मी ते सगळे कांदे जे आहेत ते क्लीन करून घेते, जेणेकरून मग असं काही नाही चिरताना वगैरे असं पण क्लीन होतात, पण ते घाण नको व्हायला म्हणून मग मी सगळे कांदे आधीच क्लीन करून घेते. या वेळेला किराण्यामध्ये फारशा अशा गोष्टी नव्हत्या, कारण शेंगदाणा शेंगदाणे आधीच होते, रवा आधीच होता. तर छोट्या मोठ्या गोष्टी ज्या रोनितला टिफिनला द्याव्या लागतात किंवा बाकी असंच सामान आणलेलं होतं कालच्या किराणामध्ये. आणि मिस्टरांनी सांगितलेलं होतं की मी तुला कॉल करेल, काम झालं की तू तयारी करून ठेवायची, मग आपण जाऊया. आणि मी त्यांच्या फोनची वाट बघत होते की कामं झाली की तयारी केलं की मग आम्ही बाहेर जाणार असं. आणि त्यांचा फोन आलाच नाही आणि आले ते पावणे तीनला घरी आले. आणि मी इथं स्वयंपाक करायला घेतला आहे, भात लावला आहे, कढी केली आहे आणि भज्यांसाठी पीठ मळून ठेवलं आहे, पीठ तयार करून ठेवलं आहे, कारण भज्या तळून कढीमध्ये घालणार होती, भजीची कढी असं करायचं होतं. तर सकाळी मी तुम्हाला म्हटले होते की मी बाहेर जाणार आहे जेवायला आणि आज छान असं स्वयंपाकाला सुट्टी आहे, निवांत आहे असं सगळं मी तुम्हाला सांगितलं होतं. पण सगळी कामं वगैरे झाली आणि अडीच वाजेपर्यंत मी बसून होते, निवांत होते आणि वाट बघत होते की फोन येईल असं. भूक जाम लागली होती, कारण सकाळी नाश्ता झाला होता पण अडीच वाजले होते, मग भूक लागली होती आणि रोनित खेळायला गेला होता बाहेर. तर अडीच वाजता घरी आले आणि मला म्हटले की चल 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 पटकन तयारी कर, पटकन रोनितला बोलव कुठे, तयारी वगैरे कर, आपण जाऊया आणि लगेच येऊया, एका तासात परत येऊया. मग म्हटलं एवढी घाई कशाला ना, एका तासात परत येणे इतकी घाई कशाला करायची. तर म्हटले की मला परत जायचं आहे, मीटिंग संपली जरी असली तरी मला परत सोसायटीचं काम आहे तर जायचं आहे. तर पावणे चार, साडेतीन पावणे चारला ते जाणार होते आणि मग पाच साडेपाचपर्यंत येणार होते. मग मी म्हटलं जायचंच कशाला ना बाहेर, एका तासासाठी आपण बाहेर जाणार घाई गडबड करत आणि घाईघाईत घरी यायचं. तर मग मी म्हटलं नकोच जायला. आणि गेलं पण तर मग आपण जातो तर जायला वेळ लागतो, यायला वेळ लागतो, परत इथं ऑर्डर करा, जेवण करा आणि घाई गडबडीत जेवण करून परत घरी या. त्यापेक्षा म्हटलं नकोच, मी पटकन पटकन काहीतरी बनवते. मग मी दोन तीन पोळ्या केल्या, जास्त पोळ्या केल्याने पोळ्या थोड्याच केल्या, भात लावून दिला आणि कढी केली. कढी ही पटकन होते, कढीला फारसा वेळ लागत नाही, मोजून दहा मिनिटात हे सगळं मी केलं. ब पोळ्या करून कणिक होतं माझ्याकडे तर मग पोळ्या केल्या आणि पटकन कढी केली, भात लावला, मोजून दहा मिनिटात सगळं झालं, जेवण केलं. आणि जो सकाळचा असा प्लॅन होता बाहेर जायचा, छान आज स्वयंपाकाला सुट्टी वगैरे, तर ते काहीही घडलं नाही, स्वयंपाक हा सुटला नाही. मी आजही स्वयंपाक केला आणि स्वयंपाकानंतर जी भांडे निघतात तर तीही सगळी क्लीन करून घेतली.
आणि जेवण झालं, जेवणानंतर थोडे निवांत बसले आणि मिस्टर लगेच परत सोसायटीचं जे काम होतं तर त्यासाठी परत गेले. आज सोसायटीची मोठी मीटिंग होती पूर्ण, तर ती मीटिंग आणि मिस्टर सेक्रेटरी असल्याकारणानं त्यांना तिथे थांबावंच लागतं. तर आले, एक तास थांबले आणि परत लगेच खा त्यांच्या कामाला गेले. असो, तर जे जसं घडणार होतं तसं काही घडलं नाही.
सात वाजले संध्याकाळचे आणि तयारी झाली आहे, तयारी करून घेतली आहे, कारण आता बाहेर चालली आहे मी. सकाळी जाणार होतो खरं, पण सकाळी गेलो नाही कारण वेळ नव्हता अजिबात मिस्टरांना. तर मग सकाळी काही गेलो नाही आणि आता सात वाजलेत. मग मिस्टर म्हटले चल आपण जाऊया बाहेर, तरी एक राऊंड तरी मारून येऊया. तर मी म्हटलं ठीक आहे. परत मग तयारी करा आणि बाहेर फिरून या. इच्छा नव्हती पण ते म्हटले की आपण आज पिझ्झा खायला जाऊया, फार जास्त नाही तर पिझ्झा तरी खाऊया असं. मला पिझ्झा फार जास्त आवडत नाही, पण ठीक आहे, आज रोनितसाठी म्हणून आम्ही चाललो आहे. असो, सकाळी नाही तर संध्याकाळी तरी सही. तर मग आता आम्ही पिझ्झा खायला चाललो आहे, चला.
आणि आता आम्ही चाललो तो पिझ्झा खाण्यासाठी बाहेर. तर पिझ्झा ना मला अजिबात आवडत नाही. मला पिझ्झा, बर्गर हे असले पदार्थ अजिबात आवडत नाही. ठीक आहे, कधीतरी खाल्ले खाल्ले ओके, पण असं मग स्पेशली ते खाण्यासाठी जा बाहेर असं नाही आहे. पण आज मिस्टरांना असं वाटलं की नाही जाऊया काहीतरी वेगळं म्हणून. आणि रोनितला पण असा पिझ्झा फारसा काही आवडत नाही, तो खातो पण ठीक आहे. असं प्रत्येक वेळेला तो असं म्हणत नाही मला की मम्मी मला पिझ्झा खायचा आहे किंवा बर्गर खायचा आहे, नाही. त्याला पाणीपुरी जरी दिली खायला तरी तो फार खुश होतो आणि त्याला पाणीपुरी पण खूप आवडते. म्हणजे तो माझ्यासारखाच आहे, मला पण पाणीपुरी खूप आवडते, पिझ्झा बर्गर असलं काही आवडत नाही. पण आज काहीतरी वेगळं म्हणून आणि मिस्टरांनीच म्हटलं नाही जाऊया आज पिझ्झा खाऊया, तर म्हटलं चला जाऊया. आणि इथे रोनित ना चित्र बघून ठरवत होता की मला कोणता पिझ्झा खायचा आहे. त्याला ना वाचण्यापेक्षा ना त्याच्यावर जी चित्र असतात ना ती जास्त आवडत होती, तर तो चित्रांवरूनच ठरवत होता की हे. आणि त्यानंतर आम्ही पिझ्झा मागवला, पण आम्ही एकच पिझ्झा घेतला. मिस्टरांना म्हटलं मी खाणार नाही, कारण असं पण माझ्या दातांना जी क्लिप लावली ना तर मला असं फारसं हार्ड किंवा असं खाता येत नाही, आणि त्यांनी पण मला सांगितलंय. तर मी म्हटलं मी पिझ्झा वगैरे काही खाणार नाही, खाल्ला खाल्ला एक स्लाइस मी फार फार खाईल, नाहीतर तेही मी खाणार नाही. रोनितला आवडतो म्हणून ठीक आहे, रोनित साठी घेऊया. तर मग एकच पिझ्झा आम्ही इथं मीडियम साईजचा मागवला होता.
आणि साधारण एक दीड वर्षानंतर आम्ही पिझ्झा खायला आले असणार. आम्ही पिझ्झा, मी म्हटलं की आम्हाला फारसा आवडत नाही आणि खातही नाही. बर्गर खाल्ला आहे एक दोन वेळा, पण पिझ्झा फारसा खाल्लेला नाही आहे. तर आज दीड वर्षानंतर आम्ही पिझ्झा खाण्यासाठी डॉमिनोजला आलो होतो. खरं मिस्टर आधी म्हटले होते की घरी घेऊन येतो, पण घरी आणल्यानंतर ना ती फील नाही येत. मग म्हटलं नको, बाहेरच जाऊ आणि बाहेरच खाऊन येऊ. तर आज इथे आलो होतो आणि आमच्या घराजवळच आहे, त्यामुळे काही प्रश्नच नाही. आणि हा रोहितनंच मागवला होता, त्याने चित्र बघून सांगितलं होतं की मला हा असाच पिझ्झा हवा आहे असो. तर जो पिझ्झा आहे तो आम्ही छान एन्जॉय करतो. तर आजचा व्लॉग जो आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू न नका. जे कोणी नवीन असेल बघणारं तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.